मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबातही विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इथं या न्हाणी फॉलला पोहोचलोय. माधव उमरे, कैलास डगळे आणि मी न्हाणी फॉलला इथं पोहोचलोय. पाऊस चालू आहे भरपूर. तर चला आता आपण न्हाणी फॉल पाहूया. तर मित्रांनो, हा आहे कोलटेंबे येथील न्हाणी फॉल. हा रस्ता आहे, रस्त्यावर पर्यटकांच्या खूप गाड्या लागलेल्या आहेत आणि हे सगळेच पर्यटक इथं या निसर्गात आनंद लुटण्यासाठी आलेत. हा निसर्ग आपल्याला दिसतोय हिरवागार आणि इथंच आहे तो न्हाणी फॉल. तर आता आपण जाणार आहे न्हाणी फॉल या पॉईंटला जायचे. तर चला आता आपण इथून या पायऱ्यांनी चढायला सुरुवात करू. तर चला आता आपण हे पाणी दिसतंय, हा न्हाणी फॉल आणि हे बघा हा धबधबा आहे न्हाणी फॉलचा. तर हे ज्या पायऱ्या दिसतात ना, आता या पायऱ्यांनी आपण थेट धबधब्यापर्यंत जाणार आहे. तर हे बघा, <clears throat> Kailas Dagale, Madhav Umre आणि मी ह्या निसर्गमय वातावरणातून बघा ह्या वन विभागानं पायऱ्या केल्यात आणि इथं हे पाणी अडवलंय पर्यटकांना आनंद लुटण्यासाठी. तर ह्या हिरव्यागार निसर्गातून, ह्या गर्द झाडीतून आम्ही थेट आता कुठं निघालोय, धबधब्यापर्यंत. तर हे बघा, खूप छान वातावरण आहे मित्रांनो ह्या निसर्गमय वातावरणामध्ये. हे पोरं आहेत ना, नुसती गाई गाई चालत राहतात. मला मग आता कसं आहे, नुसती पळत राहतात. हे पा, काय करून काय नाही असं झालंय. त्यांना पाणी म्हणलं ना त्याला ऊत येतोय. हे पा, हे चालल्यात. चला रे बरं, चला चला पाहू आपण पुढं. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता या पुलावर. हा वन विभागाने पूल बनवलाय. आता या वरून पडणाऱ्या पाण्यामुळं कदाचित आवाज कमी येईल. तर हा जो न्हाणी फॉल आहे, या न्हाणी फॉलच्या इथं बाजूलाच एक पूल बनवलाय आणि हे न्हाणी फॉलचा कड्यावरून पडणारं पाणी हे इथं आपल्याला दिसतंय. तर हा पूल इथं अनेक पर्यटक आनंद लुटायला इथं येतात या पुलावर. आणि या पुलाच्या खालून या हिरव्यागार झाडीतून ते पाणी <clears throat> धरणाकडे जाते.
तर आता हा पूल पाहून झाल्यानंतर आपण पुलाच्या वरच्या बाजूने आता चाललोय. ही पायऱ्यांची पाऊलवाट, ह्या पाऊलवाट्यानं आपण आता वर गडदाकडे जायचे, जे गडद किंवा गुहा आहे. तर ह्या हिरव्यागार झाडीतून वाट काढत, म्हणजे वाट पडलेली आहे, पण ह्या पाऊल वाट्यानं आपण आता चाललोय कुठं? हे बा धबधब्याची जी गडद आहे का तिथं आलोय. या त्याच्यावरून पडणारं पाणी हे आपल्याला दिसतंय आणि हा खाली दिसतोय तो पूल. तर मंडळी आता या धबधब्याच्या इथं बाजूला आम्ही उभे आहे आणि आता इथं ही गडद दिसते. हे पहा, हे पाणी पडत आहे ना, हे पाणी पडत आहे. हा वग इथं ती गडद आहे. त्या गडदीमध्ये ना पहिल्या गायी राहायच्या. मग आता कसं आहे, जागा कमी पडली थोडी धसलावरून, त्याच्यामुळं या गायी इथं राहत नाही. तर आता आपल्याला तिथं जायचे, ते पाहू आपण. तर चला मित्रांनो, पुन्हा आता या हिरव्यागार झाडीतून रस्ता काढीत, वाट काढीत काढीत आपण चाललोय ते गडदाकडं. तर हे पहा, या दगडांच्या या इथून सापटीतून या इथून पाणी पडतंय आणि या सापटीतून हे पाऊल वाटे या दगडांतून, त्या दगडांतून आपण आता आलोय कुठं, या गडद जी म्हणतो आम्ही, गडद किंवा गुहा, तिथं आलोय. तिथून हे पडणारं पाणी दिसतंय. तर इथं अजूनही कोरडी जागा आहे, काही ठिकाणी पडझड झाली दगडांची आणि तिथून हा दिसणारा नजारा, तिथून गर्दीमधून हे दृश्य आपल्याला दिसतंय. तर इथं ही जी रेलिंग लावलेली आहे ना मित्रांनो, इथं पहिली एक भिंत घातली होती दगडांची आणि त्याच्या आतमध्ये गायी राहायच्या या गर्दीमध्ये पहिले. तर अशी ही जागा, इथं जे वरून हे पाणी पडत आहे, ह्या पाण्यानं आतमध्ये जी जागा आहे ना ती भिजत नाही, जागा कोरडीच राहते आतमध्ये. आणि इथं भरपूर गायी बसायच्या, चांगले 2-3 कुटुंब राहायचे पहिले. पण कसं आहे, कालांतरानं जसं चाललंय ते खालूनही बुजत चाललंय आणि त्याच्यामुळं इथं आता कुणी गाई वगैरे राहत नाही, फक्त पर्यटकांची ही गर्दी असते. तर इथं अनेक पर्यटक आनंद लुटायला इथे येतात या सह्याद्रीच्या कुशीत आणि या गर्दीमध्ये. तर हा गर्दीचा नजारा. आणि आता हे पहा, आमचे जे गडी आहेत माधव आणि कैलास, हे पहा कुठे गेले. ही एक उंच जागा आहे इथून खेळणी करायला, असा इथं भरपूर जागा आहे. पहा इथं पुढे जागा आहे आणि हा वरून पडणार पाणी, उंच कड आहे. तर ही गडद हा दृश्य. तर चला आता आपण अजून पुढं पाहू. तर ह्या पॉइंटला आहे ना मित्रांनो, प्रत्येक जण जो येतो तो कोणी फोटो काढतो, तर कोणी व्हिडिओ काढतो, कोणी रील्स वगैरे बनवतो. असे आलेला प्रत्येक जण इथली काहीतरी खून म्हणजे जो काहीतरी फोटोसारखा, काहीतरी व्हिडिओसारखा आपल्याबरोबर घेऊनच जातो. असा हा निसर्ग आहे इथला. इथं जी जी जागा दिसते ना, तर इथं पहिल्या गाई राहायच्या. इथं हे सगळ्याच्या सगळ्या जागेमध्ये पहिल्या गाई राहायच्या, परंतु कसं आहे, हे दिवसेंदिवस तुटत चाललंय, धसत चाललंय आणि त्याच्यामुळं इथून जनावर हटवली बाजूला, नाहीतर पहिल्या इथंच गाई राहायच्या या जागेमध्ये. खालून अशी भरती केली होती. तर अशी ही नाणी फॉलची गडद आहे. तर हा निसर्ग पहा, हे कड्यावरून पडणारं पाणी, हिरवीगार झाडी, हे धबधब्याचं चित्र आहे. हे ही गडद, हे सगळं आपल्याला लांबून दिसतंय. वरून कसा वग पडतोय आणि हा खूप लांब पडायचा. आता पाणी कमी झाल्यामुळं थोडासा जवळ येतोय, परंतु ज्यावेळेस जास्त पाणी असतंय त्यावेळेस हा पाण्याचा वग अजून पुढे म्हणजे पुलाच्या दिशेनं पडतोय. तर असं हे निसर्ग, हिरवीगार झाडी, डोंगरावरून पडणारं पाणी आणि याचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. तर हा पॉइंट कोलटेंबे गावाच्या पुढे नाणी फॉल म्हणून, आणि इथं अनेक पर्यटक लहान मुलं सुद्धा घेऊन या ठिकाणी येतात. तर इथं हे आपल्याला दिसतंय सगळेच्या सगळेच व्हिडिओ काढण्यात, फोटो काढण्यात व्यस्त आहेत. असं हे इथलं चित्र आहे. तर मित्रांनो, आता आपण त्या गडदामधून ह्या पायऱ्यांनी खाली उतरायला सुरुवात केली. आपण चाललोय आता या लोखंडी पुलाकडं. तर हे बघा, अनेक पर्यटक आनंद घेताना दिसतात. आणि आता आपण खाली जाणार आहे उतरून. तर आता हे आमची मंडळी बघू आता पुढं निघते. हे बघा, यांना आनंद आवरत नाही. हे पुन्हा एकदा या पुलावर निघालेत. तर चला आता आपण पुन्हा या पुलावरून हे पडणारं पाणी पाहू. तर हा पूल सुद्धा लोखंडी एकदम भक्कम असा बनवलाय आणि या पुलावरून हे पडणारं पाणी दिसतंय आपल्याला. इथं खाली शेवाळलेली जागा आहे, त्याच्यामुळं खाली जायला बंदी आहे मित्रांनो. तर चला आता पुढं चालत राहू. तर मित्रांनो, याच्यावर जाळी टाकलेली. ही जाळी कशासाठी टाकली की वरून येणारा दगड किंवा कुठलं काही इथल्या आलेल्या माणसाला किंवा आलेल्या पर्यटकाला लागू नये म्हणून साठी याच्यावर ही जाळी टाकलेली. हा पूल जो आहे ना, याच्यावर संपूर्ण जाळी टाकलेली आहे. तर बघा, हे आपल्याला दिसतंय नाणी फॉलचं चित्र आहे. गाव कोलटेंबे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. हे वरून पडणारं पाणी दिसतंय आणि इथं अनेक पर्यटक आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी येतात. तर अशी ही जागा आहे, सगळं पाणी आणि हे भक्कम अशी रेलिंग केलेली पूल आहे हा. तर हे सगळं पाहून आता आपण इथून खाली उतरायला सुरुवात केली. इथून सुद्धा या पायऱ्या आहेत एका बाजूला आणि हे पुलाखालून दिसणारं दृश्य आहे. हा वरून पूल दिसतोय, पाणी पडणारं पाणी दिसतंय आणि त्याच्यावर गडद दिसते. तर असा हा मनमोहक असा नजारा. हे वाहणारं पाणी भंडारदरा म्हणजे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशयाला जातंय. तर असं ह्या निसर्गातलं हे एक आनंद न्हाणी फॉल. ही न्हाणी फॉलची जवळच हे पाणी साठवलं. इथं अनेक पर्यटक या पाण्यामध्ये आंघोळी करतात आणि त्याच्याच बाजूला पूल आहे आणि खाली रस्ता आहे, तोही आपल्याला इथून दिसतोय. आता आपण आलोय खाली त्या पाण्याच्या हौदाजवळ. आमचे दोघं जण गडी गेलेत पुढं ते पाणी पाहायला आणि त्यांचं दोघांचं ठरलंय का या हे पहा, याची इथून पलीकडच्या बाजूला जायचे. तर मंडळी कुठलाही विचार न करता हे पहा थेट निघाली त्या कडेला. तर हे कसं आहे, शेवाळलेलं असल्यामुळं थोडंसं जपून जायला लागतंय आणि आपण थोडं साईडने गेलेलं बरं. तर हे पहा, हे रस्त्यावरून दिसणारं असं चित्र आहे. आपण पोचलो कुठं रस्त्यावर आता. आणि हा लांबून दिसणारा नाणी फॉल, बाजूला हे वन्यजीव विभागाचा बोर्ड आहे. इथं अनेक पर्यटक टू व्हीलर फोर व्हीलर लावलेले आहेत. स्थानिक बांधवांच्या हॉटेल आहे इथं. तर मित्रांनो, न्हाणी फॉल पाहिल्यानंतर त्याच्याच थोडंसं पुढे आहे तो नेकलेस फॉल. तर ही बघा, ही गाडी आणली आम्ही मोटरसायकल आणि आता आम्ही आहे नेकलेस फॉलला. तर हा लांबून नेकलेस फॉल दिसतोय आपल्याला आणि इथं सुद्धा अनेक पर्यटक येतात.
परत एक ट्रॅव्हलर आला.
हा लांबून नेकलेस सारखा दिसणारा फॉल म्हणून त्याला नेकलेस फॉल असं नाव आहे. हे वन्यजीव विभाग नाशिक यांनी नेकलेस फॉलकडे जाणारा बाण दाखवलाय. तर असा हा निसर्ग या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये, ह्या डोंगर दऱ्यामध्ये अनेक फॉल, अनेक धबधबे आहेत आणि इथं अनेक पर्यटक आनंद लुटण्यासाठी आपल्या परिसरात येतात. मंडळी, इथं आहे एक हे पॅगोडा. पॅगोडा म्हणजे एक असा पर्यटकांसाठी बसायला ही जागा केली. तर चला आता याचा आनंद घेतलाच पाहिजे, एवढा या वन विभागानं खर्च केलाय म्हणल्यावर. तर ही जागा कुठे आहे? नेकलेस फॉल हा पहा इथं समोर दिसतोय आपल्याला. थांबा, तर हा नेकलेस फॉल, नेकलेस फॉल म्हणतात याला. जसा एखादा नेकलेस गळ्यामध्ये असतो आणि बाजूला असं मणी असा आकाराचा धबधबा आहे आणि त्याला नेकलेस फॉल दिलाय नाव. तर तिथं नेमकं आम्ही आलोय फिरायला. तर हा जरा लांबून घेतलेला व्हिडिओ आहे आपला. हे सगळं पाणी, चांगलं हिरवगार वातावरण आहे. त्या समोरच्या बाजूला एक टावर दिसतोय आपल्याला, तिथेही काही लोक उभे आहेत. आणि हा पॅगोडा आहे. <coughs> तर हा वट्टा, हे दोघं जण एकदम खुश झालेत फार. आता ते म्हणे आम्ही बसूनच घेतो जरा निवांत.
तर मित्रांनो, या वट्ट्यावर बसून माधव कसा गाल्या गाल्या हसतोय आणि या निसर्गामध्ये, या सह्याद्रीच्या परिसरामध्ये असे अनेक लहान मोठे धबधबे आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळतील.
आता कसं आठवलं?
हा निसर्ग, हे हिरवगार वातावरण. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय मित्रांनो. आपण व्हिडिओ कुठून पाहताय हे मात्र सांगायला अजिबातही विसरू नका.